नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार, विश्लेषणात्मक समुदाय तुमच्यासोबत आहे. System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. तुम्ही कॉर्पोरेशनच्या प्रश्नातील प्रत्येक पॅरामीटरचा काळजीपूर्वक अभ्यास करू शकता. आम्ही तुमच्यासोबत कंपनीचे प्रमुख संकेतक पाहू. RadNet Inc, ticker R D N T. पुनरावलोकन वीस मे दोन हजार पंचवीस पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी RadNet Inc उपवर्गातील आहे. ट्रीटमेंट चोपन्न कंपन्या तुलनेमध्ये भाग घेतात, जे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी अंतिम निर्णय पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल आहे दहा पैकी उणे सात गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर दोन पूर्णांक पाच गुण आहे. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे संपूर्ण यूएस मार्केटच्या चौकटीत आम्ही पाहतो की एकूण बाजारासाठी सरासरी रेटिंग एक पूर्णांक नऊ गुण आहे. कंपनीच्या उणे सात गुणांच्या रेटिंगच्या विरुद्ध RadNet Inc कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे RadNet Inc आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू शकतो. RadNet Inc चार पूर्णांक दोन टक्के बदल दर्शविला. अठरा पूर्णांक आठ टक्के उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल RadNet Inc चार डॉलर पंचावन्न सेंट अब्ज मूल्य आहे आणि उपश्रेणीचे भांडवल दोनशे एकाहत्तर अब्ज डॉलर्स आहे. RadNet Inc एक पूर्णांक सहा आठ टक्के वाटा आहे आणि उपवर्गातील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य शून्य डॉलर एकोणनव्वद सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल सदुसष्ट अब्ज डॉलर्स आहे. RadNet Inc एक पूर्णांक तीन तीन सात टक्के वाटा आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा RadNet Inc बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये एक पूर्णांक सहा आठ टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन एक पूर्णांक तीन तीन सात टक्के आहे.
हे बाजार मूल्य शेअरपेक्षा वीस टक्के कमी आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. विश्लेषणाधीन कंपनीचे एक डॉलर त्र्याहत्तर सेंट अब्ज आर्थिक दायित्व आहे. कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण कंपनीच्या भांडवलाच्या एकशे चौऱ्याण्णव पूर्णांक चार टक्के आहे. कंपनीची कर्ज कामगिरी खराब उणे एक पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य आणि त्याच्या नफ्यातील शिल्लक शून्य आहे. तेवीस पूर्णांक आठच्या उपश्रेणीसाठी सरासरी, जे उपवर्गासाठी सरासरीपेक्षा वाईट आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजार मूल्य आणि कमाईचे गुणोत्तर खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे बत्तीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई चोपन्न डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. सध्याच्या तुलनेत अडुसष्ट पूर्णांक चार टक्के अधिक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर दोन पूर्णांक चार आहे. उपश्रेणी सरासरी एक पूर्णांक दोन आहे, जी उपश्रेणी सरासरीपेक्षा शंभर टक्के जास्त आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमती आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन टोलेट उणे शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल एक हजार आठशे सत्तर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे आणि हे कंपनीच्या संभाव्यतेसाठी अत्यंत वाईट आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. उपश्रेणीमध्ये सरासरी पाच पूर्णांक एक टक्के सह सीमांतता उणे एक पूर्णांक सात टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सहा पूर्णांक नऊ टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक आठ एक नऊ टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा एकशे पाच टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम पाचशे तेहतीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये दोनशे साठ हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकशे पाच टक्के आहे.
उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम उणे तीन पूर्णांक आठ हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी पॉइंट नऊ हजार आणि उपश्रेणीमधील सरासरी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील फरक पासष्ट टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन टोलेट उणे शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची प्रति कर्मचारी विक्री दोन लाख एकोणीस हजार डॉलर आहे. उपश्रेणी दोनशे तेरा हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक तीन टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन पास करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. शेअर्सची छोटी स्थिती अकरा टक्के आहे, तीन पूर्णांक एक टक्के उपवर्गासाठी सरासरीच्या तुलनेत. हे एक लहान पिळणे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी एकाहत्तर टक्के पातळी दर्शविते RadNet Inc. तर उपवर्गात ही पातळी सदुसष्ट टक्के आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत सुमारे साठ डॉलर पासष्ट सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज सुमारे एकाहत्तर डॉलर नव्याण्णव सेंट आहे. सध्याच्या अंदाजाची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे एकोणीस टक्के आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीज विश्लेषणाच्या परिणामांवर आधारित RadNet Inc मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets पुढील निर्णय घेण्यात आला. साठ डॉलर सहासष्ट सेंट वर विक्री व्यापार उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे रेटिंग खूपच कमी आहे. कंपनीचे मूल्यांकन अकिमच्या निर्देशांक मूल्यांकन पद्धती वापरून केले गेले. बावन्न पूर्णांक चार नऊ वर नफा घ्या. स्टॉप लॉस अडुसष्ट पूर्णांक आठ तीन वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक्सचेंज ट्रेडिंगच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर एस बी सी मुख्य खरेदी ऑर्डर होईल.
या चॅनलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. कोणत्याही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन विरुद्ध क्रम शेवटच्या किमतीवर निश्चित केला जातो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.